मी सावंतवाडीकरांची सून आहे आणि हे माझं सौभाग्य आहे. आमचे पूर्वज बापूसाहेब महाराज, पार्वती देवी, शिवरामरावजी भोसले आणि माझे राजमाता सत्वशीला देवी भोसले यांनी संस्थान व सावंतवाडीच्या लोकांसाठी खूप चांगलं काम केलं आहे आणि हे माझ्यासाठी अभिमानची गोष्टी आहे. आम्ही त्यांचा वारसा पुढे घेऊन जाणार आहोत. मला सावंतवाडीकरांनी मुलगी, बहीण आणि सुनेसारखे प्रेम दिले आहे आणि मी मला मनापासून स्वीकारले आहे. राजकारणात मी नवीन आहे, पण विकसित Sawantwadi हे माझी जिद आहे आणि आज सावंतवाडीची परिस्थिती बघून माझी हे जिद वाढली आहे. आज भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादाने पुढील पाच वर्षमध्ये Sawantwadi कायापलट आम्ही करून दाखवणार आहे. आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवारांना भरभरून मत देऊन विजयी करावे हे नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय Sawantwadi.
धन्यवाद. आपण जे.